हिंद सेवा मंडळ शैक्षणिक संस्थेने स्थापनेचे शतक पूर्ण केले आहे. संस्थेचा कारभार हा पूर्णपणे पारदर्शक आणि काटकसरीने होत आहे. अशा ऐतिहासिक वारसा असलेल्या शैक्षणिक संस्थेवर बाहेरच्या व्यक्तींकडून होणारे खोटे आरोप सहन केले जाणार नाहीत. संस्थेत शैक्षणिक वापरासाठी टकिया ट्रस्टने भाडेपट्ट्याने दिलेला भूखंड सोडण्याचा निर्णय हा पूर्णपणे कायदेशीरच आहे, असा खुलासा हिंद सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस यांनी केला. हिंद सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी भूखंड प्रकरणाबाबत खुलासा करत हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक, मानद सचिव संजय जोशी, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस यांनी पत्रकार परिषदेत संस्थेची बाजू मांडली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी संस्थेचे संचालक उपस्थित होते. भूखंडाचा ताबा सोडण्याबाबतचा रीतसर प्रस्ताव मंडळाला प्राप्त झाला आहे. हा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी एकवीस जानेवारी रोजी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत सादर केला जाईल. सभासदांच्या अंतिम निर्णयानंतरच हा प्रस्ताव मान्य होणार आहे. या व्यवहारातून संस्थेला पंचवीस कोटी रुपये किमतीचे बांधकाम करून मिळणार असल्याने भूखंड सोडण्याचा निर्णय कायदेशीर आणि संस्थेच्या हिताचाच आहे, असे यावेळी पुढे बोलताना फडणीस यांनी स्पष्ट केले. तसेच किरण काळेसारखे संस्थेचे सभासद आणि संबंध नसलेल्या व्यक्ती यामध्ये राजकारण आणत संस्थेची बदनामी करत आहेत, खोटे आरोप करत आहेत. बाहेरच्या व्यक्तींनी संस्थेची बदनामी करू नये, तसे केल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही ॲडव्होकेट फडणीस यांनी दिला. हा व्यवहार पूर्णपणे कायदेशीर असून अठ्ठावीस पैकी बावीस संचालकांची यास मंजुरी आहे, असे यावेळी बोलताना सचिव संजय जोशी म्हणाले. तर हिंद सेवा मंडळ कोणाच्या दबावाखाली काम करत नाही. संस्थेचे सभासद हे सर्व क्षेत्रातील चाणाक्ष आहेत आणि ते संस्थेच्या हिताच्या निर्णयास नक्कीच साथ देतील, असा विश्वास त्यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेत हिंद सेवा मंडळाचे संचालक सुमतीलाल कोठारी, मार्गदर्शक अजित बोरा, प्राध्यापक ज्योती कुलकर्णी, सुरेश चव्हाण, डॉक्टर पारस कोठारी, शरद गोखले यांच्यासह सहशिक्षक प्रतिनिधी विठ्ठल उरमुडे, कल्याण लकडे, गिरीश पाखरे, सहाय्यक सचिव बी यू कुलकर्णी आदी उपस्थित होते.
आपल्या सर्वांना माहितीच आहे आता की ज्या स जागेसंदर्भात जो वाद चालला आहे, ज्या जागेच्या स- संदर्भामध्ये जी चर्चा चालू आहे सगळी, आणि कालसुद्धा काही पत्रकार परिषद घेऊन त्यात विषय झाले सगळ्यांचे, त्यात निश्चितपणे हिंद सेवा मंडळाच्या शताब्दी वर्षात कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार याच्यात झाल्याने अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने ही चर्चा होत गेली. गेली दहा महिने सातत्याने आम्ही हिंद सेवा मंडळाच्या जागेवर चर्चा करत होतो. या जागेच्या संदर्भात आमचे ज्येष्ठ नेते ब्रिजलालजी सारडा होते, अध्यक्ष मोडक सर, फडणीस साहेब, आम्ही चौघांची अठ्ठावीस लोकांनी कमिटी नेमली आणि ह्या कमिटीला अधिकार दिले की तुम्ही ह्या लोकांशी चर्चा करत राहा. ती चर्चा आम्ही त्या पद्धतीने पुढे नेत गेलो. त्या सगळ्या चर्चा होत गेल्या. आमचे ज्येष्ठ नेते ब्रिजलालजी सारडा यांच्या घरी सुद्धा निवासस्थानी आमदार अरुण काकांसोबत आमची बैठक झाली, वेगवेगळ्या संदर्भात चर्चा झाली. लीज डीडच्या संदर्भात सगळं कायदेशीर फडणीस साहेबांनी आपल्या सगळ्यांनाच माहिती सांगितली की आपण पहा त्या जागेच्या त्याच्यात कशा अडचणी होत्यात, काय होत्यात. आणि याच्यापूर्वी सुद्धा माझा कोणावर आरोप करायचा नाही, पण शहरातल्या आठ जागा गेल्यात, कारण असताना त्या जागा गेल्यात आमच्या ताब्यातून. आज जवळजवळ छोटं उदाहरण म्हणजे आमचं सारडा कॅन्टीन, आज इतका मोठा शहरातला आमच्या कॉलेजच्या प्रिमायसेसमधलं कॅन्टीन आमच्या ताब्यात नाही.
तिथं काय उद्योग होत आहे सगळ्या पेपरवाल्यांनी, पेपरनी सुद्धा, media नी सुद्धा छापलेले. ही जागा गेली, सुतार कारखाना आमचा गेलेला आहे समोरचा समोरचा, ती तीन गुंठे जागा आमच्या ताब्यात नाहीत. रामकृष्ण सारडा विद्यार्थी वसतिगृहासमोर अतिक्रमणाचं एक एकरात जाळ झालंय. भिंत बांधताना आमची पाठीमागची दोन एकर जागा गेली. अशा परिस्थितीत जर हिंद सेवा मंडळ आपल्या कुठल्याही जागा स्वतः सांभाळू शकत नाही आणि ही लीजवरची जागा आहे, याच्या माध्यमातून हिंद सेवा मंडळाला खूप पुढं जाण्याची संधी आहे की पुढं गाडगीळ मैदान गेलेलं आहे आमचं, कोठल्याची जागा गेलेली आहे.
गाडगीळ पठारांचे.
इतक्या जागा जात असताना आम्ही सर्वजणांनी हे पूर्वी झालं, पण आज जर इतकी मोठी याच्या निमित्ताने हिंद सेवा मंडळाला आणखीन आपल्या संस्था पुढे नेण्याची संधी की ही मोकळी पडलेल्या जागेच्या संदर्भात जर आपल्याला श्रीरामपूरला एखादं ज्युनियर सिनियर महाविद्यालय उभं करता येईल, नगरमध्ये लॉ कॉलेज उभं करता येईल, मिरजगाव येथे आमची शाळा आहे, मोठी शाळा आहे आमची रोडला, ती सुद्धा आम्हाला तिथं नवीन बिल्डिंग उभी करता येईल. श्रीरामपूरला शाहजपाटणी विद्यालय नावाची जागा आहे, ती आमची भाड्याची जागा आहे, ती आम्हाला तिथं नवीन बिल्डिंग उभी करता येईल. अशी परिस्थिती सगळीकडे असताना आम्ही हा निर्णय घेतला. परंतु दुर्दैवाने ह्या प्रक्रियेमध्ये फक्त या समोरून आमदार अरुण काका जगताप यांचं नाव आलं आणि म्हणून याला राजकीय विरोध सुरू झाला. याचं दुसरं कुठलंही कारण नाही. जर त्यांच्याऐवजी दुसरं असतं तर निश्चितपणे हा विरोध एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला नसता.
जागा ही तकिया ट्रस्टच्या मालकीची होती. त्यांनी आमच्याशी जरी करार केला असला तर एकोणीसशे शहाऐंशी शहाण्णव सालच्या सुमारास त्यांनी जागा लुनिया मुनोतला विकली आणि आता लुनिया मुनोत या त्याचे जे मालक आहेत त्यांनी ती जागा जगताप आणि भंडारी यांना विकण्याचा करार केल्याचं आम्हाला लेखी पत्र मिळालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जगताप आणि भंडारी जे नवीन मालक होते त्यांच्याकडून आम्हाला ऑफर आलेली आहे. हिंद सेवा मंडळाच्या या जागेच्या मालकी हक्काचे काही संबंध नाही. हिंद सेवा मंडळाच्या जागा ताब्यात आहे आणि ती आजही ताब्यात आहे. कराराची पूर्तता झाली नाही, ती कायमस्वरूपी ताब्यात राहील. आणि जे राहता राहिला हा जो प्रश्न आहे, काळ्यांनी काल जी आमची बदनामी स्वरूप हे केली, तर खरं तर त्याच्या विरुद्ध मी तुमच्या माध्यमातून विनंती करेन की त्यांनी अशा प्रकारे बदनामी थांबवावी, अन्यथा मला कायदेशीर का-, कारवाई करण्याचे मार्ग उ-, उ-, उपलब्ध आहेत. मी स्वतः वकील आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी अनेक स-, प्रत्येक संचालकांच्या मार्फत वेगळी का-, फौजदारी आणि दिवाणी दावा दाखल सुद्धा आम्ही करू शकतो. परंतु शेवटी अशा प्रकारे कारवाई करून संस्थेला खर्चात पाडू नये म्हणून शक-, शक्यतो आम्ही थांबलेलो आहोत. फक्त आम्ही त्यांना विनंती करतो की तुम्ही सगळ्या वस्तुस्थितीची माहिती घ्या आणि अशा प्रकारे बेछूट आरोप करणं थांबवा. शेवटी सभासदांचा विश्वास हा आमच्या दृष्टीने अंतिम महत्त्वाचा आहे. सभासदांनी जर आमच्या सर्व सभासदांनी बहुमताने हा विषय नामंजूर केला तर हा विषय तात्काळ त्या ठिकाणी सोडून दिला जाईल.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.